राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात भव्य सोहळा थाटामाटात संपन्न. सामाजिक न्याय विभाग पुणे उपाध्यक्ष मनीषा सोनवणे यांच्यामुळे सोनपसारेसह हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत भव्य प्रवेश पक्ष सोहळा पार पडला. हडको येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात हा सत्कार सोहळा पार पडला. नूतन कार्यकर्ते आयु मिलिंद वसंत सोनपसारे आणि सौ मिलिंद सोनपसारे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे हे कार्यालय येथील गर्दी अनुराधा सोनपसारे आणि मिलिंद सोनपसारे यांच्या लोकांमधील जनसंपर्क तगडा असल्याचे दिसून आहे. अनुराधाताई आणि मिलिंद सोनपसारे हे तळागाळात जाऊन सामान्य माणसाचे काम करतात. लोकांचे प्रश्न जाणून घेऊन छोटे मोठे अनेक सामाजिक कार्य करतात. कामगार कल्याण योजनेचे गरजूंचे फॉर्म भरून वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून खऱ्या लाभार्थ्यांना योजना मिळवून देतात. त्यामुळे समाजातील अनेक लोकांशी जिव्हाळ्याचा संबंध निर्माण झाला आहे. अशाच कामातून उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग पुणे येथे कार्यरत असलेल्या मनीषा प्रदीप सोनवणे यांच्याशी या दाम्पत्याची ओळख झाली. त्यांच्या कामाबद्दलची प्रतिभा बघून पुणे हडपसर येथील सुवर्णयुग वृत्तपत्राच्या पत्रकार मनीषा सोनवणे, ज्या की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सामाजिक न्याय विभाग त्या शहर उपाध्यक्ष आहेत, यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आणि सोनपसारे कुटुंबाविषयी मनीषाताई सोनवणे या पक्षश्रेष्ठींशी बोलून पक्षात काम करण्यासाठी प्रोत्साहित केले. मात्र सोनपसारे कुटुंब आपल्याला राजकारण नको, पण समाजसेवा करायची आहे असे सांगितले. मनीषा सोनवणे यांनी पक्षात आम्ही समाजसेवाच करतो पटवून दिल्यामुळे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हजारोंच्या साक्षीने पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष आयु पंडित कांबळेसाहेब, मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण भाऊ कांबळेसाहेब, प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी ललिताताई मगरे, मनीषा सोनवणे, उपाध्यक्ष पुणे शहर सामाजिक न्याय विभाग पांडुरंग तांगडे, जिल्हाध्यक्ष रविभाऊ खिल्लारे, प्रदेश अध्यक्ष राजू रोकडे, प्रदेश सरचिटणीस खाजाभाई, शहर जिल्हाध्यक्ष छायाताई जंगले, उद्धव बनसोडे, जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग आशिष इंगळे, आशिष पवार, विनाताई खरे इत्यादी उपस्थित होते. यावेळी अंकुश भाऊ हिवाळ यांची जिल्हा सचिव पदावर निवड करण्यात आली. तसेच संतोष भाऊ खरात व त्यांचे अनेक सहकारी यांनी पक्षप्रवेश केला.
शहर आणि जिल्हा सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज आपल्या या शहरामध्ये सामाजिक न्याय विभाग जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी गेले अनेक दिवसापासून हे पक्षप्रवेश सोहळ्याची तयारी चालवलेली होती आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकींच्या पूर्वतयारीसाठी आम्ही पक्षाच्या वतीनं अनेक बैठकांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यातलाच आज या ठिकाणी पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावरती अनेक समाज घटकांनी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. काही पदाधिकाऱ्यांना आम्ही नियुक्तीपत्र वाटप केलेलं आहे आणि हेच पदाधिकारी आगामी काळामध्ये ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये पक्षाची भक्कम बाजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, लोकांशी संवाद साधण्यासाठी, पक्षाची विचारधारा पक्षाची पोहोचवण्यासाठी आगामी काळामध्ये काम करणार आहे.
तर मी मनीषा प्रदीप सोनवणे, हडपसर, पुणे येथून आले. ॲक्च्युली आज जो राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा जो यांच्यामध्ये पक्षामध्ये जो पक्षप्रवेश झालेला आहे, हा पक्षप्रवेश आम्ही हा नियोजित होता. हा आम्ही अनुराधा सोनपसारे आणि मिलिंद भाऊ सोनपसारे यांच्याशी माझी एकदम योगायोगाने ओळख झाली माझी. ॲक्च्युली ती कामगार कल्याण योजनेचा फॉर्म भरता भरता आमची ओळख झाली. मग त्याच्यानंतर आमचे बोलणं होत राहिलं नेहमी. मग माझ्या लक्षात आलं की बाबा हे दोघं जोडी जी आहे की हे खूप काम करणारे दिसत आहेत आणि यांचा तळागाळामध्ये चांगला संपर्क दिसतोय. म्हणजे कामगार कल्याण योजनेचे काम करतायत, वेगवेगळ्या गोष्टीवर काम करतायत, म्हणजे यांचा संपर्क चांगला आहे. पण माझी अशी इच्छा झाली की बाबा ह्या लोकांना आपण राष्ट्रवादी पक्षात आणलं तर कसं वाटेल. मग मी त्याच्यावर विचार केला आणि त्यांच्याजवळ माझी इच्छा व्यक्त केली मग की तुम्ही भाऊ आणि ताई तुम्ही काम करताय का? तर ते बोलले की बाबा आम्हाला काही समजत नाही त्या राजकारणामधलं, आम्ही कधी त्या गोष्टी केल्या नाही, आम्हाला काही माहीत नाही ते तिथं काय असतं, आम्हाला त्या पक्षातले नेतेसुद्धा माहिती नाही. म्हणलं तुम्ही काळजी करू नका, मी आहे की म्हणलं, मी सांगते तुम्हाला म्हटलं सगळ्या गोष्टी म्हणलं. म्हणजे काय करायचं मॅडम आम्हाला? म्हणलं तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला प्रवेश घ्यायचा म्हटलं. आणि बाकीचे म्हणे मग कसं करायचं? 15 ऑगस्टला मग आपण त्यांना एक इव्हेंट दिला, मी त्यांना एडग्रस्त अनाथाश्रममध्ये पाठवलं त्यांना, मी तिथं त्यांचा कार्यक्रम घेतला, तिथं मुलांना आपण साहित्य वाटप केलं, खाऊ वाटप केलं. त्याच्यानंतर रोडजवळचे जे रोडलगत जे झोपडपट्टे असतात तिथे जाऊन त्यांना आपण मुलांना ध्वजारोहण केलं, आपण तिथं जाऊन शालेय साहित्याचे वाटप केलं, खाऊ वाटप केलं. असं त्यांच्याकडून वेगवेगळे कार्यक्रम मी त्यांच्याकडनं करून घेतले. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भाविकांना आपण त्यांना हे आपलं असतं ना ते उपवासाचं साहित्य वगैरे आपण ते वाटप केलं घृष्णेश्वर मंदिरात जाऊन त्यांना. अशा बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या गोष्टीवर आपण त्यांच्याकडून काम करून घेतलं. मग त्यांची उमेद वाढत गेली ह्या गोष्टी की ताई तुम्ही आहेत ना सोबत आमच्या, तर आम्ही हे काम करू म्हटले. तर ठीक आहे म्हणलं. मग त्यांची पण इच्छा वाढत वाढत गेली आणि आज आपण त्यांचा हा भव्य प्रवेश पक्ष केलेला आहे. आता मला माहिती नाही याच्यानंतर कोण पुढे जाणार कोण मागे राहणार, पण माझी अशी इच्छा आहे की बाबा सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे आणि ज्याच्या त्याच्या श्रेय ज्याला त्याला दिलं पाहिजे. कारण राजकारणाची एक ही असते की बाबा काम करणारे मागे राहून जातात, याच्यामुळं पक्षाचं काम होत नाही पुढे.
जे काम करणारे असतात ते मागे पडतात आणि जे पक्षाचे जवळचे टचमध्ये असतात ते पुढे निघून जातात. तसं व्हायला नको, कारण एक दिवस ह्यांच्याकडून कामं करून घ्या, त्यांना पुढे आणा. जे लोक काम करणार त्यांना मागे टाकू नका, म्हणजे त्यांची पण इच्छा वाढत राहील आणि पक्षाचं काम जोरदार होईल संभाजीनगरमध्ये. धन्यवाद.
सर्वप्रथम आपणा सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. तुम्ही मला जाहीर सत्कार झालेला आहे. तर यामध्ये मला असं विशेष सांगायचं आहे, आजपर्यंत मी राजकारण हे क्षेत्र मला माहीत नव्हतं, परंतु आम्ही जे कस्टमरला जे आमच्याकडे येतात, कामगाराचे फॉर्म वगैरे भरतात, त्यांच्या व्यथा ऐकल्या जातात, त्यांना कुणाला लेकरांच्या शिक्षणाला पैसे लागतात, लग्न कार्याला पैसे लागतात, तर ते माझ्या अनुषंगाने मी त्यांचे फॉर्म वगैरे भरतो. आमचं असं कार्य चालू असताना मनीषा मॅडम आमच्या संपर्कात आल्या. त्यांच्या सिस्टरचा फॉर्म ॲज it is तीच कंडिशन, परंतु त्यांनी आम्ही जेव्हा कुठले कार्यक्रम करतो त्याचे फोटो काढतो. ते फोटो काढल्याच्या नंतर आम्ही मॅडमला फॉरवर्ड केले, तर मॅडमनं आम्हाला थोडं त्याबद्दल गायडन्स केले की जर तुम्ही एवढ्या गोष्टी करता, समाजासाठी करता, सगळे लोक तुमच्या मागं आहेत, तर ह्या गोष्टी तुम्ही पुढे या, त्यांच्यासाठी करा आणि तुम्हाला आमच्याकडून आमचे जे पक्षश्रेष्ठी आहेत, जसे की कांबळे साहेब आहेत, ते पक्षश्रेष्ठी तुम्हाला भरपूर ठिकाणी मदत करतील. या अनुषंगाने जसं मनीषा मॅडमनं आम्हाला गाईडलाईन केलं, त्यानंतर आमच्या ललिताताई मगरे मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला खूप सुंदर गाईडलाईन केलं. नाही तर या या संदर्भात मी कधी विचारही नव्हता केला की मी राजकारण क्षेत्रात येईल, परंतु त्यांनी आज आमच्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकलेली आहे, तर या जबाबदारीचं मी व्यवस्थितपणे ते पार पाडेल आणि त्यांना ते ट्रस्ट देतो मी की इथून पुढे माझी जे काही कार्य आहे ते त्यांच्या अनुषंगाने मी व्यवस्थित आणि जो समाज आहे त्यांना प्रत्येकाला मी त्यांचा जो त्यांना पाहिजे हे त्यांच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेल.
छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी मनीषा प्रदीप सोनवणे.